नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं mix and make या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत खूप healthy, चविष्ट आणि एकदम सोपी अशी शेंगदाण्याची लाडू रेसिपी. हे लाडू हिवाळ्यामध्ये शरीरालाही खूप फायदेशीर आहेत आणि खूप भन्नाट लागतात. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण इथे टपोरे टपोरे असे शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे आपण गॅसवर मंद आचेवर छान खरपूस भाजून घ्यायचे. साल निघायला सोपी झाली आणि शेंगदाण्याचा सुगंध येऊ लागला की समजायचं शेंगदाणे परफेक्ट भाजले गेले आहेत. आता शेंगदाणे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण गूळ बारीक करून घेऊयात. इथे आपण देसी गुळाचा वापर केला आहे. तर गुळामध्ये लाडू एकदम healthy बनतात आणि शरीराला गुळामुळे गरमाटही मिळते. आता शेंगदाणे थंड झाले की त्याची साल काढून घ्यायची. शेंगदाणे थंड झाल्यावर शेंगदाण्याची साल लवकर निघते, म्हणून शेंगदाणे थंड करूनच साल काढून घ्यायची. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे टाकून जाडसर असा कूट करून घ्यायचा. ना शेंगदाणे अगदी पावडर करायची ना शेंगदाण्यांना फार मोठे तुकडे करायचे, एकदम मध्यम टेक्स्चर ठेवायचा. आता हा शेंगदाण्यांचा कूट एका भांड्यात घेऊन त्यात गूळ मिसळून घ्यायचा आणि चवीसाठी इथे आपण वेलची पावडर टाकतोय. हे मिश्रण छान एकत्र करून घ्यायचं. मिश्रण छान एकत्र झालं की आपण ते पुन्हा मिक्सरमध्ये थोडं फिरवून घ्यायचं. अगदी बारीक नाही करायचं किंवा अगदी जाडही नाही करायचं. जसं आपण लाडू वळायला सोयीस्कर पडेल तसं हे मिश्रण ठेवायचं. तर आता आपले लाडू वळण्यासाठी मिश्रण तयार झालं आहे. तर हातात थोडंसं मिश्रण घेऊन हलक्या हाताने वळायचं. गुळामध्ये हे लाडू अगदी सहज छान वळले जातात. तर अशा पद्धतीने आपले सोपे, झटपटीत आणि जबरदस्त चवीचे शेंगदाण्याचे लाडू तयार आहेत. हे लाडू मुलांसाठी, मोठ्यांसाठी ऊर्जा देणारे आणि अगदी टिफिनसाठीही परफेक्ट आहेत. हिवाळ्यात नक्की बनवा. video पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशीच घरगुती आणि एकदम उपयोगी रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या सुंदर रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.